विश्रांतीनंतर स्वागत. यानंतर बातम्या पाहूयात आता वेगवान स्वरूपात. एक सविस्तर बातमी त्याआधी पाहूयात. धावत्या लोकलमधून तरुणीला फेकून देण्यात आलेला आहे. धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. हार्बर लाईनवर पनवेल सीएसएमटी लोकलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. एक पुरुष प्रवासी महिलांच्या डब्यामध्ये चढला होता. यावेळी अठरा वर्षाच्या मुलीनं त्याला महिला डब्यातून उतरण्याची विनंती केली, पण या प्रवाशानं मुलीला थेट लोकलमधून खाली ढकलून दिलं. या घटनेमध्ये महिला प्रवासी गंभीर जखमी झाली आहे. त्यानंतर तातडीनं पोलिसांनी आरोपी शेख नवाजला अटक केली आहे. त्याच्यावर हत्येचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. हार्बर लोकल मार्गावर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. या महिलेला थेट लोकलमधून ढकलून देण्यात आलं.
एक इसम गाडीत चढला. चढल्यानंतर महिला प्रवाशांनी त्यांना सांगितलं की हा लेडीज कोच आहे. त्या दरम्यान ट्रेन प्लॅटफॉर्म सोडून पुढे निघाली होती. सदर माथे फिरवला, त्याचा राग आल्याने त्यांनी त्याला महिला फिर्यादीला खाली ढकलून दिले ट्रॅकमध्ये. त्यानंतर आरोपीला तात्काळ माहिती मिळताच कॉलरकडनं पुढील खांदेश्वर स्टेशनला ताबडतोब ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या दरम्यान फिर्यादी यांना औषध उपचार देऊन फिर्यादी पोलीस स्टेशनला हजर झा होताच त्यांची गंभीर स्वरूपाची तक्रार आपण घेतलेली आहे. खुनाचा प्रयत्न आणि रेल्वेमध्ये महिला कोचमध्ये अवैधरित्या प्रवास करणे आणि विदाऊट तिकीट प्रवास करणे अशाप्रमाणे गुन्हा दाखल आहे.